दोन हजार चौदा मध्ये ज्याला जुमला बोलतात, आता दोन हजार चोवीस मध्ये त्याला गॅरंटी बोलतात. कितीही कोणी नारा दिला, आम्ही एवढे पार जाऊ तेवढे पार जाऊ, चारशे पार वगैरे नाही, ते पारच्या पुढे तडीपारच लागणार भाजपाच्या. काल कुठेतरी कोणीतरी घोषणा दिली आहे, साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ, ही भाजपाची स्थिती होणार आहे. त्या भाजपासोबत जवळून पाहिल्यानंतर आपल्याला एकच कळलं की ज्यांनी दिली त्यांची साथ, त्यांचाच केला त्यांनी घात, ही त्यांची भूमिका सदैव राहिलेली आहे. आणि हेच तुम्हाला सांगतोय आज मी मुद्दामून आवर्जून इथे तुम्हाला हेच सांगायला आलेलो आहे की हे चित्र कितीही कोणी नारा दिला, आम्ही एवढे पार जाऊ तेवढे पार जाऊ, चारशे पार वगैरे नाही, ते पारच्या पुढे तडीपारच लागणार भाजपाच्या. कारण देशभरात हेच वातावरण सगळीकडे दिसत आहे. सगळीकडे प्रत्येक राज्यात तुम्ही जा. काल कुठेतरी कोणीतरी घोषणा दिली आहे, साऊथ में साफ आणि नॉर्थ में हाफ, ही भाजपाची स्थिती होणार आहे. पण ही स्थिती जी आहे ही त्यांनी स्वतःहून स्वतःवर खेचून आणलेली स्थिती आहे. ही स्थिती त्यांनी स्वतःहून घडवलेली स्थिती आहे. आपण जर पाहिलं असेल तर दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत आतापर्यंत आपण सगळ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि डोळे झाकून आपण त्यांना मतदान केलं होतं, डोळे बंद करून मतदान केलं होतं, त्यांच्यासाठी प्रचार आपण पण केला होता. शिवसेना म्हणून आपण देखील त्यांच्या सोबत होतो, दोन हजार चौदाला होतो आणि पुन्हा एकदा विश्वास त्यांच्यावर ठेवून आपण दोन हजार एकोणीसला लोकसभेत त्यांच्या सोबत होतो. पण जे आपण पाहिलं, जवळून पाहिलं, त्याच्या आधी पंचवीस वर्षाची जी भाजपा होती ती वेगळी आणि दोन हजार चौदा पासूनची जी भाजपा आहे ती वेगळी. आणि त्या भाजपा सोबत जवळून पाहिल्यानंतर आपल्याला एकच कळलं की ज्यांनी दिली त्यांची साथ, त्यांचाच केला त्यांनी घात, ही त्यांची भूमिका सदैव राहिलेली आहे. आणि हे मी देशाबद्दल पण सांगू शकतो. जे देशात चित्र बदलत चाललंय तुम्हाला सांगतो मी, एवढ्यासाठी सांगायला आलोय कारण हे जे काही नारे होतात ना, चारसो पार आणि एवढे पार आणि तेवढे पार, कदाचित तुम्हाला वाटेल की अरे मला तर हे सरकार नकोय, भाजपचं सरकार नकोय, पण माझ्या एका मताने काय बदलणार आहे, माझ्या एका आवाजाने काय बदलणार आहे, एकदा मशालीचं बटन दाबून काय बदलणार आहे, हेच तुम्हाला सांगायला आलोय की तुमच्या मतदानाने देशातलं चित्र बदलणार आहे. आज देशभरात तुम्ही बघा चित्र बदलत चाललंय. जे मी तुम्हाला सांगतोय, दक्षिण भारतात एकही राज्य असं नाहीये जिथे भाजपाला ते सांगतात अबकी बार भाजपा तडीपार. प्रत्येक राज्यात, कर्नाटका बघा तुम्ही, तेलंगणा बघा तुम्ही, आंध्र प्रदेश बघा, केरळ बघा, तमिळनाडू बघा, एक सुद्धा असं राज्य नाहीये जिथे सांगतात आता आम्हाला भाजप नको, झाले तेवढे अत्याचार बस झाले, आता आम्ही अत्याचार सहन करू शकत नाही, आता आम्ही भाजपाला मतदान करणार नाही.
पण ज-, जसं हे चित्र दक्षिण भारतात आहे तसं जर आपण इतर भारतात बघितलं, मध्य भारत घेतलं, उत्तर भारत घेतलं, तर तिथे देखील आपल्याला हे चित्र बघायला मिळत आहे. बिहारमध्ये, मध्य भारतात जर आपण पाहिलं, बिहारमध्ये, बिहार हे राज्य फार महत्त्वाचं ठरणार आहे. माझ्याच वयासारखे तेजस्वी यादव तिथे एक मोठी लढाई लढत आहेत. आपल्याशी जशी इथे गद्दारी झाली तशी तिथे देखील नितीश कुमारजींना तिथून पूर्णपणे बाजूला काढण्यात आलं, त्यांनी पलटी मारली आणि ते पुन्हा एकदा गेले भाजपसोबत. आता तसं जर पाहायला गेलं तर दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत या दहा वर्षामध्ये अनेक वेळा तिकडे भाजपाला मतदान केलेलं आहे तिकडच्या लोकांनी, आणि अनेक वेळा त्यांनी ऐकलेलं आहे की आम्ही तुम्हाला एवढे हजार कोटीचा पॅकेज देऊ आणि तेवढे हजार कोटीचा पॅकेज देऊ, एक रुपया सुद्धा त्या बिहारमध्ये गेला नाही. आणि मला खात्री आहे की जो बदल घडणार आहे त्याच्यात बिहार देखील एक महत्त्वाचं राज्य ठरेल आणि तेजस्वी यादव देखील तिथे बदल घडवणार आहेत. तसंच जर पाहायला गेलं तर झारखंडमध्ये मोठं एक राज्य आहे, महत्त्वाचं एक राज्य आहे, तिकडे हेमंत सोरेनजी आणि काँग्रेस यांचं सरकार चांगलं चाललं होतं, काम करत होतं, लोकांसाठी काम करत होतं. काय केलं तिथे हो सांगित सांगा जरा मला, तुम्ही बातम्या बघता ना, तुम्हाला कळलं जेव्हा भाजपाला कळलं की जे हेमंत सोरेन हे चांगल्या सीटा घेऊन येऊ शकतात, निवडून येऊ शकतात, त्यांचे पक्ष चांगल्या सीटा देऊ शकतो इंडिया आघाडीला, ज्या मिनिटाला ते इंडिया आघाडीत आले त्यांना धमक्या यायला लागल्या की आमच्यात या नाही तर तुम्हाला जेलमध्ये टाकू, आमच्यात या तुम्हाला जेलमध्ये टाकू. त्यांनी सांगितलं जेलमध्ये शंभर वेळा टाका पण भाजपात प्रवेश घेणार नाही, कारण आमच्यावर डाग नाहीये, ज्यांच्यावर डाग नसतात ते भाजपात जात नाहीत. तसंच झालंय दिल्लीमध्ये. अरविंद केजरीवालजी आपण पाहिलं असेल, दिल्लीमध्ये चांगलं राज्य गेले पंधरा वर्ष चालवत आलेले आहेत. प्रत्येक व्यक्तीला तिकडे वाटत आहे की अरविंद केजरीवाल आमचा माणूस आहे, जसं इथे आपण बोलतो ना आपला माणूस. आणि ते मी जवळून पाहिलेलं, त्यांचे संजय सिंगजी असतील किंवा अरविंद केजरीवालजी असतील, ह्या दोघांना अटक करण्याचा प्रयत्न किती वेळा भाजपाने केला होता. संजय सिंग यांना दोन तीन महिन्यापूर्वी अटक केली, आता तीन महिन्यांतर सोडलेलं आहे आणि कुठचेही आरोप सिद्ध झाले नाहीत. तसंच अरविंद केजरीवाल साहेबांना बसलेले एक मुख्यमंत्री, आपल्या एक देशातले राजधानीचे मुख्यमंत्री अटक करून आत टाकलेलं आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे, त्यांच्यावर कुठचा आरोप आहे? आरोप आहे कुठचा? आज ईडी सांगताय की ते आंबे खातायत जेलमध्ये म्हणून शुगर वाढवण्याचा प्रयत्न होत आहे. पण तुम्ही बघा हे चित्र किती भयानक आहे. जो कोणी ह्या देशामध्ये सत्य बोलत आहे, जो कोणी सत्यमेव जयतेमध्ये विश्वास ठेवतो, सत्तामेव जयतेमध्ये नाही, सत्यमेव जयतेमध्ये, त्याला उचलतात आणि आत टाकतात. ही परिस्थिती आज जर राजकीय लोकांची असेल, नेत्यांची असेल, लिहून घ्या तुम्ही, चुकून जर तुम्ही ह्या भाजपाला मतदान केलं ना तर तुमच्या घरात येतील आणि तुम्हाला सांगतील आजपासून हे कपडे घालायला पाहिजे, तुम्ही हे खायला पाहिजे आणि हे बोलायला पाहिजे. मान्य आहे असा देश तुम्हाला?
मान्य आहे असा देश तुम्हाला? हा कुठच्या राज्यात चालतं असं ही हुकुमशाही? गेल्या दहा वर्षात आपण पाहतोय जे हुकुमशाहीचं राज्य जे वाढत चाललेलं आहे. तुमच्या फोनमध्ये पेगासस येते, तुमच्या बातम्यांमध्ये त्यांचे सगळे जे काही ॲडव्हर्टाईज होर्डिंग बॅनर ते येत आहेत, आपल्या जीवनामध्ये येत आहेत. आणि आज धक्कादायक गोष्ट ही आहे की भाजपा जो प्रचार करत आहे, दहा वर्ष स्वतःची एक बहुमताची सत्ता झाल्यानंतर, हुकुमशाहीची सत्ता गाजवल्यानंतर ते असा प्र-, प्रचार करत आहे की विरोधी पक्षवाले काय खातात, मटन मांस मच्छी खातात. गडाख साहेब, दहा वर्षानंतर जर भाजपचे नेते तुम्ही विचार करा असा प्रचार करायला लागले म्हणजे दहा वर्षात तुम्ही स्वतःहून काहीच केलं नाही. दहा वर्ष स्वतःची सत्ता गाजवल्यानंतर काही कुठे काही चुकलं, पाऊस जास्ती पडला, नेहरूजीने कर दिया, थंडी जास्ती आली किंवा उष्णता वाढली, इंदिराजीने ऐसे किया था. अरे मग स्वतः काय केलं दहा वर्ष तुम्ही? बहुमताचं सरकार जेव्हा चालवत होतात, पूर्णपणे शासन तुमचं होतं, केंद्रापासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुमचं सगळे ऐकत होते. आम्ही देखील तुमच्यावर विश्वास ठेवला होता. दहा वर्षामध्ये जे जे तुम्ही सांगितलं होतं, केलं होतं, जी वचनं दिली होती त्याच्याबद्दल आज कोण बोलणार, कोण विचारणार? आज दहा वर्षानंतर जेव्हा तुम्ही सरकार गाजवल्यानंतर, सरकार चालवल्यानंतर तुम्ही सांगायला पाहिजे होतं जी नोटाबंदी जी दोन हजार सोळा मध्ये तुम्ही केली त्याचा फायदा आमचा शेतकरी बांधवांना कसा झाला? झालाय कोणाला फायदा? काळा पैसा संपणार होता, अतिरेकी संपणार होते, नष्ट होणार होते, देशात सगळ्यांच्या खात्यात पंधरा पंधरा लाख रुपये येणार होते. आलेत कोणाच्या खात्यात पंधरा लाख रुपये? आलेत कोणाच्या हातात? नाही आलेत. पण दोन हजार चौदा मध्ये ज्याला जुमला बोलतात, आता दोन हजार चोवीस मध्ये त्याला गॅरंटी बोलतात. फरक एवढाच आहे, जुमल्याचं नाव गॅरंटी केलेलं आहे. पण आज दहा वर्षानंतर आरोप हे लागतात आणि आरोप हे करतात भाजपावाले की विरोधी पक्ष मटण मांस मच्छीबद्दल सांगतात, अमुक कपडे घालतात आणि तमुक ठिकाणी बोलतात, पण अजूनही हिंमत होत नाही की जी एस टीचा कायदा जेव्हा त्यांनी आणला तो योग्य आहे की अयोग्य आणि त्याच्यात काय सुधार करायला पाहिजे ह्याच्यावर बोलण्याची हिंमत होत नाही.